Hi, hello, welcome to Stay with Shilpa. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं इव्हनिंगचं रूटीन आणि आज मी यात बनवणार आहे मशरूम मसाला आणि काही टिप्सही सांगणार आहे होम मेकिंगसाठी. तर प्लीज लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर 5 ते 6च्या दरम्यान मी माझ्या मुलीला गार्डनला घेऊन गेलेले. माझ्या घराजवळच एक छोटंसं गार्डन आहे, त्यात मी तिला घेऊन जाते. आणि घरी आल्यानंतर मला शेंगदाण्याची चटणी बनवायची होती, त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजायला ठेवतेय. मी शेंगदाणे एअर फ्रायरमध्ये रोस्ट करून घेतेय. तनुजला शेंगदाण्याची चटणी खूप आवडते, त्यामुळे त्याची डिमांड होती की आज शेंगदाण्याची चटणी कर. मग काय, मी घेतली करायला. आता छान शेंगदाणे रोस्ट करून घेतले, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि मी शेंगदाण्याची चटणी नेहमी खलबत्त्यामध्ये कुटूनच करते, कारण खलबत्त्यामध्ये बनवलेली शेंगदाण्याची चटणी खूप टेस्टी बनते. आता यात ॲड केला लसूण आणि त्याला थोडंसं ठेचून घेते मीठ टाकून. त्यानंतर ॲड केला लाल तिखट आणि जिरं. आता याला छान बारीक होईपर्यंत कुटून घ्यायचं. इथे मी तनुजला हेल्प करायला बोलवलेलं आणि त्याने मला अशी छान शेंगदाण्याची चटणी कुटून दिली. चला तर मग आता शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. याला मी असं छान एका एअरटाईट जारमध्ये स्टोअर करून ठेवते, म्हणजे याचा फ्लेवर जशाच तसा राहतो आणि चटणी जास्त दिवसही टिकते. आता मी छान खलबत्ता वॉश करून ठेवून देते. तर मी इथे शेंगदाणे जास्त भाजलेले, काही मी शेंगदाण्याच्या चटणीसाठी यूज केले आणि बाकीच्या शेंगदाण्यांचं मला शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं होतं. तर इथे मी असं हे मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट करून घेतलं. हे असं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट मी नेहमी बनवून ठेवते, म्हणजे जेव्हा मला साबुदाणा किंवा अशा गोष्टी करायच्या असतात ज्यात मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट लागतं, तेव्हा मला इझी जातं. चला तर मग मला आज एक स्पेशल रेसिपी बनवायची होती, ती म्हणजे मशरूम मसाला आणि एक सिंपल बटाट्याची भाजी आणि पोळ्या. तर आज मी जी मशरूम मसालाची रेसिपी शेअर करणार आहे ती खूप छान लागते, एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा, घरात सगळ्यांना आवडेल. तर त्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो असं चॉपरला चॉप करून घेतेय. आणि इथे मी आता बटाटे कट करून घेते. फक्त 2च बटाटे मी इथे यूज करणार आहे, कारण खूप थोडीशी भाजी करायची आहे मला याची. त्यानंतर छान मशरूम वॉश करून कट करून घेते. मशरूमला कधी कधी खूप माती लागलेली असते, तर ते वॉश करून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे.
तर आता मी या भाजीमध्ये टाकण्यासाठी थोडीशी काजूची पावडर पण बनवणार आहे. तर ही काजूची पावडर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भाजीला पण यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल पनीरच्या भाजीसाठी किंवा मशरूमच्या भाजीसाठी किंवा जिथे तुम्हाला रिच ग्रेव्ही करायची असेल तिथे तुम्ही ही काजूची पावडर यूज करू शकता. मी नेहमी अशी ही काजूची पावडर बनवून ठेवते फ्रीजमध्ये आणि जेव्हा लागेल तेव्हा मग आपण यूज करू शकतो इझिली. माझं ऑलमोस्ट प्रेप करून झालं आहे. आता मी देवाजवळ अगरबत्ती लावून घेते. मला इव्हनिंगचा टाइम खूप आवडतो. किती छान प्रसन्न वाटतं ना देवाजवळ अगरबत्ती आणि दिवा लावल्यावर. आणि आता मी घरातल्या सगळ्या लाईट्स ऑन करून घेते. तर चला आता जाऊया आपण किचनमध्ये. तर पहिले मी मशरूम मसाला बनवून घेते. त्यासाठी मी एका कढईमध्ये ऑइल ॲड करते. त्यानंतर त्यात ॲड करते जिरं. आता टाकूया कांदा, ज्याला मी चॉपरमध्ये छान बारीक कट करून घेतलं होतं. मग त्यात टाकली अद्रक लसूणची पेस्ट आणि याला आता छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर ॲड केले टोमॅटो. मग हे छान परतून झाल्यानंतर त्यात ॲड करूया मसाले. इथे सगळे बेसिक मसाले ॲड करायचे आणि आता हा मसाला 4 ते 5 मिनिट छान कुक करून घ्यायचा. मग त्यात ॲड करायचं असं फेटून घेऊन दही आणि याला आता छान तेल सुटेपर्यंत कुक करून घ्यायचं. हा मसाला आपण जेवढा छान आणि जास्त वेळ परतू तेवढी भाजीला छान टेस्ट येते. आणि मग त्यात ॲड करायचं 2 टेबलस्पून काजू पावडर आणि याला छान परतवून घ्यायचं. काजू पावडर याच्यासाठी ॲड करायचं की आपल्या ग्रेव्हीला छान रिचनेस यावा. आणि यात मी एक सिक्रेट मसाला टाकते, तो म्हणजे किचन किंग मसाला. तर मी इथे 2 टेबलस्पून किचन किंग मसाला ॲड केला आणि या मसाल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. मग त्यात ॲड केलं थोडंसं मीठ आणि कसुरी मेथी आणि आता याला छान मिक्स करून घेऊ. आणि मग आता ॲड करूया मशरूम. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात छान गरम पाणी टाकून घ्यायचं आणि आता याला कव्हर करून थोडा वेळ कुक करून घेऊ. आणि आता इथे मी बनवते बटाट्याची भाजी. त्यात फक्त मोहरी आणि जिरं टाकून घेतलं, त्यानंतर टाकला लसूण आणि याला छान फ्राय करून घेतल्यानंतर रोजचे बेसिक मसाले टाकून घ्यायचे.
चला तर मग माझ्या दोन्ही भाज्या रेडी झाल्या होत्या. आता मी पीठ मळून घेते. तर इथे माझ्या छान पोळ्या पण बनवून झाल्या आहेत. आता मी किचन क्लीन करून मग जेवायला वाढून घेते. स्वयंपाक झाल्याबरोबर मी लगेचच किचन क्लीन करून घेते, म्हणजे ते डोक्यात राहत नाही की आपल्याला किचन क्लीन करायचं बाकी आहे आणि मग निवांत जेवण करते. तर ही मशरूमची भाजी खूप छान झालेली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, you will thank me later. आणि डिनर झाल्यानंतर झोपायच्या पहिले घरातली जी काही टॉईज आहेत ती या टॉईज बास्केटमध्ये टाकून घेते. आणि तुम्ही पण जर घरामध्ये एक नजर टाकून झोपण्याच्या आधी सगळ्या गोष्टी उचलून ठेवल्या तर छान सकाळी घर नीट अँड क्लीन दिसतं जेव्हा आपण उठतो तेव्हा. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Good night.